नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस हा एक भडकंबामध्ये पूर्ण शर्यतीत गेला आणि भडकंबामध्ये एक सुंदर शर्यत झाली. तर त्या शर्यतीमध्ये आज गावठी गटामध्ये एक प्रथम क्रमांक जो आज मिळालेला आहे. तर एक आपल्या संगमेश्वर तालुक्यातले कोळवण या गावामधले आपले मित्र आहेत माईन, तर त्यांच्या जोडीचा पहिला नंबर आलेला आहे. तर ही एक मुलाखत खास आहे आणि त्यांच्यासाठी हा दिवस खास असणार आहे हे नक्कीच मला सुद्धा माहिती आहे. आपण त्यांच्याशी दोन मिनिटं आपण मुलाखत घेणार आहे, थोडं बोलणार आहोत. मालक, कसं वाटतंय तुम्हाला पहिला?
धन्यवाद. आज आमचं दुसरं मैदान आणि आमचा पहिला गुलाल झाला, खूप छान वाटतंय.
हां हां
एवढा आनंद झाला आम्हाला की आमचा आनंद आज गगनात मावत नाही, कारण आम्ही ह्या गुलालासाठी खूप धडपड केली.
हां हां
अक्षरशः आता आमचं आजचं नियोजन पण नव्हतं, कारण का शेतीची कामं चालू आहेत आमची.
बरोबर.
शेतीची कामं करून आम्ही काल बैल शेतीला होते, त्यानंतर आम्ही सकाळी आमचं नऊ वाजता नियोजन ठरलं की जायचं की न जायचं.
हां ओके
पण मग सर्व आमचे बाबा आहेत, आमचे जे मामांचं आमच्या वय सध्या आता पासष्ट आहे वय, पासष्ट वय असताना पण ते आमच्या पाठी खंबीरपणे उभे असतात कायम की नाही बाळू चल आपण जायचं, हे मैदान करायचं.
हां बरोबर.
म्हणजे जसं एखाद्या मुलाच्या पाठीमागून बापाचा हात असतो त्याप्रमाणे आमचे मामा आमच्या पाठी कायम खंबीरपणे उभे असतात.
हां
आमचे मोठे दादा आहेत, हे सर्व आमचा नंद्या पवार ग्रुप मार्लेश्वर चाळीस चव्वेचाळीस हा सर्व कायम आमच्या सोबत असतो.
ओके
आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आम्हाला हा गुलाल लागला, खूप छान वाटतंय आम्हाला. आमचा आनंद आज गगनात मावण्याचा झालाय.
बरोबर. मला थोडं तुमच्या बैलांबद्दल सांगा. मी आजही तुमची बैल खूप वर्षापासून बघतोय, पण माहिती अशी मला मिळाली नाही की काय काय कसं कसं त्यांचं काय काय खासियत आहे ते सांगा जरा.
बरोबर दादा, हा बैल आहे सोन्या, आमचा घरचाच बैल आहे, बाजूच्या वाडीतून आम्ही घेतला होता.
सोन्या. हां हां हां
हा बैल गेल्या वर्षी आम्ही आणला, त्यावेळी गेल्या वर्षी बैल हा चिखलात पाऊल सुद्धा टाकत नव्हता.
हां
मग आम्हाला ते कसं बैल काय करेल, बैल आपण एवढा घेतलाय खरा, मोठ्या रकमेला आमची खरेदी झाली होती, कारण आम्हाला गुलाची धडपड चालू होती, बैल घ्यायचा आहे बैल घ्यायचा आहे.
बरोबर. हां
पण एक आमचे मित्र होते घाटावरचे, त्यांनी सांगितलं असं बैल आहे तुमच्या ठिकाणी, जा तिथं बैल घ्या.
हां हां हां
बैल घेऊन आम्ही आलो, पण त्याला बैल चिखलात गेला, त्याने पाऊल टाकलं नव्हतं, बैल चिखलात जायलाच तयार नाही.
हां हां
त्यानंतर यंदा बैल आम्ही लावणीला धरला, त्याला थोडं ट्रेन केलं आणि बैलाचं आजचं पहिलंच मैदान, पहिल्याच मैदानात बैलाने आज बैलाने आम्हाला पहिला नंबर करून दिला.
हां होय का?
आणि आज आमचा पावर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हा चिखल नांगरीला असो, छकड्याला असो, छकड्याला आरत पारतला असो किंवा फायनलला सुद्धा दोन तीन वेळा आपली गाडी गट पास केला, सेमीला पण गाडी होती.
ओके. हां होय. ओके. ओके.
गेल्या वर्षी आम्ही चिखल नांगरीचे पाच गुलाल केले होते आणि यंदाच्या दुसरं मैदान आमचं, दुसऱ्या मैदानात आम्ही आज पहिला गुलाल केला.
हां ओके. हां
या सर्वांच्या आशीर्वादाने आमची गाडी सांबा कांडकरी मार्लेश्वर या नावाने पळते.
हां हां
देव मार्लेश्वरचा आशीर्वाद, त्या सांबा कांडकरीचा, या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही आज पहिल्या नंबरात आलो आणि खूप छान वाटतंय आम्हाला आज.
ओके, नक्कीच दादा, तुमचा पहिला नंबर झाला आहे. तुमची खरोखर आम्ही तुमच्या घरी मागच्या वेळेला जेव्हा आलो होतो तेव्हा तुमच्या घरातली बक्षिसं बघून हे आम्हाला सुद्धा एक भारी वाटलं की एखाद्या बैल मालकाचं घर हे ज्या पद्धतीनं असतं, तुमची मेहनतसुद्धा आम्हाला माहिती आहे की किती तुम्ही करताय, पण खरंच आज त्या मेहनतीला यश आलंय खऱ्या अर्थानं.
हा बरोबर
तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन, तुमच्या सहकाऱ्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. मला एक थोडासा एक प्रश्न विचारायचा वाटतं तुम्हाला की गावठी बैल मालक म्हणून गावठी बैल मालक म्हणून आज तुम्ही पहिल्या याच्यात आलायत, पण आधी जी काही अशी मैदानं होती की जेव्हा तुम्हाला तो पराभव होत होता वारंवार, तुम्ही तुमचे प्रयत्न सुरू होते या गुलालासाठी, त्यावेळेला नक्की काय वाटत होतं हे जरा सांगा.
बरोबर, नक्कीच नक्कीच. आम्ही दादा असं वाटायचं आम्ही या क्षेत्रामध्ये आम्ही काय असे खूप वर्ष नव्हतो, झाले दोन वर्षापासून आम्ही आलो, पण आमची धडपड खूप होती.
हां
गेल्या सीझनला आम्ही एकवीस मैदानं केली, एकवीस मैदानामध्ये आम्ही पाच गुलाल घेतले, पण त्यामागे नंतर आमची धडपड चालू होती की आम्हाला गुलाल झाला पाहिजे, तो पहिला हो की पाचवा हो की एक ते चार मध्ये आमची कुठेतरी आम्ही म्हणे की पहिला, पण आमची गाडी कायम गुलालात राहावी.
हां हां
त्यामागे आमच्या सर्व फॅमिलीचा पण सकाळी घरातून निघायचं ते आमची फॅमिली आहे त्यांना डबा वगैरे देणं करून सर्वांचा हात असतो, त्यांची पण घरी अपेक्षा असते आमच्याच बैल पळायला गेली काय होतंय, त्यांचे नुसते फोन चालू होता आम्हाला किंवा आपली गाडी गेली काय झालंय, त्यांना पण घरी खूप आनंद झाला.
हां
आणि आमचं म्हणजे आम्ही जे गेल्या वर्षी जी मेहनत घेतली होती की नाही बैल शिकला पाहिजे, आपलं नाव झालं पाहिजे, आपल्या गावाचं नाव झालं पाहिजे, आपल्या देवाचं नाव झालं पाहिजे, त्यासाठी जी आम्ही मेहनत घेतली होती ते आमची मेहनत आज फळाला आली, आमचं सार्थक झालं.
बरोबर. बरं दादा, मला एक सांगा की आता ही जोडी तुम्ही स्वतः पळवलायत हो की नाही?
स्वतः बोलले दादा आम्ही
आज हे किती महत्वाचं आहे या शर्यतीमध्ये की स्वतःच्या घरातली जर जोडी असेल ती स्वतः मालकाने हाकवणं आणि एखाद्या दुसऱ्या ड्रायव्हरने हाकवणं याच्यात फरक किती आहे हा जरा सांगा.
घरात घरात दादा आज नक्कीच नक्कीच दादा, आज मला एवढा अभिमान वाटतोय की आमची घरची गाडी आहे, घरची गाडी असताना मी स्वतः घरचा मालक असून मी गाडी पळवली, आज गाडी गाडी पहिल्या नंबरात आली, खूप मला अभिमान वाटतोय आज दादा.
हां हां ओके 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 दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद
हा गुलालाचा जो तुम्ही सुरू केलेला आहे हे या वर्षात हे कायम राहावी, तुमचे बैल कायम गुलालात राहावे, हे आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद. ओके.